Shree swami samarth, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी. तर आज आहे guruvar आणि त्याचबरोबर श्रावणातली एकादशीसुद्धा आजच आहे. त्याच्यामुळे आजचा जो दिवस आहे तो अत्यंत पवित्र आहे. अजा एकादशी आहे आज आणि आपण सर्वांनीच आज guruvar आहे म्हणून बऱ्याचशा सेवा केल्या असतील, काहींच्या बाकी असतील, पण जशा जशा सेवा करायला मिळतात तशा आपण गुरुवारच्या दिवशी करायला पाहिजेत. कारण भगवान श्रीहरी विष्णूंचे आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद पाहिजे असतील आणि आपला गुरुग्रह जर आपल्याला प्रबळ व्हावा, बळकट व्हावा असं वाटत असेल तर या सेवांना खूप महत्त्व आहे आणि त्या सर्व सेवा आपल्या हातून घडायला हव्यात आणि त्या जशा जमतील तशा आपण करायला हव्यात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, कारण आज आहे guruvar आणि अजा एकादशी, तर संध्याकाळच्या वेळी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. याच्यामुळे मुलांची खूप प्रगती होते. एक दिवा आपल्याला संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. तर तो दिवा कसा प्रज्वलित करायचा आहे, कुठे ठेवायचा आहे आणि सेवा काय करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तर बघा, गुरुवारचा दिवस आहे आणि एकादशीसुद्धा आहे. दोन शुभयोग एकत्र येत आहेत आणि या दिवशी जर तुमच्या हातून एखादी सेवा घडेल तर ती नक्कीच फलदायी ठरते. तर आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, पण ते कसं ते आपण पुढे बघूया. तर प्रत्येक आईने संध्याकाळी सहा नंतर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा कसा प्रज्वलित करायचा तर बघा, आपल्याला आपल्या देवघरासमोरच बसायचं आहे. दिवा जो आहे तो आपल्याला देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिक का काढायचं तर बघा, स्वस्तिक हे खूप शुभ चिन्ह आहे. आपल्या देवी देवतांच्या ज्या पण पूजा होतात किंवा कोणत्याही पूजेमध्ये स्वस्तिकला खूप महत्त्व आहे आणि हळद ही भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा हळद खूप प्रिय आहे आणि या कारणामुळे तुम्ही जर या हळदीवरती दिवा ठेवला तर माता लक्ष्मी भगवान विष्णू हे आपल्याकडे आकर्षित होतात, आपल्या घरामध्ये प्रवेश करतात आणि आपल्याला शुभाशीर्वाद देतात. तर हळदीने आपण एक स्वस्तिक काढून घ्या, त्याच्यामध्ये अखंड अशा अक्षदा ज्या आहेत त्या थोड्याशा त्या स्वस्तिकवरती आपण टाकायच्या आहे. हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर एक दिवा ठेवायचा आहे. दिवा कोणता असावा तर मातीचा चालेल, कणकेचा चालेल किंवा मग धातूचा केला तर अतिशय उत-, धातूचा असला तर चांगलंच आहे. कणकेचा जर केला तर तो दुसऱ्या दिवशी आपल्याला गाईला खायला द्यायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. प तो वाया जाऊन द्यायचा नाही किंवा मग भूमीमध्ये विसर्जित करून टाकायचा आहे. आता तुम्ही कोणताही दिवा जो आहे तो घेऊ शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण स्वस्तिक काढले हळदीने, त्याच्यावरती अक्षदा अर्पण केल्या, त्याच्यानंतर एक दिवा त्याच्यावरती ठेवला. या दिव्यामध्ये आपण मोहरीचं किंवा तिळाचं तेल घाला आणि या दिव्यामध्ये तुम्हाला वात जी आहे तर आपल्या ज्या वाती असतात तर नऊ वाती एकत्र करून एकच वात आपल्याला बनवायची आहे. लक्षात घ्या, नऊ वाती एकत्र करून एकच वात आपल्याला बनवायची आहे, म्हणजे ही होईल नऊ वातींची एक वात बनवायची. त्या दिव्यामध्ये आपण ही वात घालायची. थोडासा दिवा मोठा घ्या आणि याच्यामध्ये आपल्याला ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक काळी मिरी, एक कापराचा तुकडा आणि थोडीशी अगदी चिमूटभर हळद जी आहे ती या दिव्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. लक्षात घ्या, नऊ वातींचा एक दिवा, तूप असेल तर तूप वापरा, नाहीतर साधं तेल वापरलं तरी हरकत नाही. पण याच्यामध्ये आपल्याला एक काळी मिरी, एक कापराचा तुकडा आणि त्याच्यासोबत थोडीशी चिमूटभर हळद जी आहे ती टाकायची आहे. हा दिवा संध्याकाळच्या वेळी सहा नंतर तुम्ही अगदी नऊ वाजेपर्यंत केलं तरी हरकत नाही, पण सहा ते सात ही जी वेळ आहे ती माता लक्ष्मीला येण्याची वेळ असते, त्यावेळी सेवा केली तर अतिशय उत्तम मानली जाते. तर तुम्ही हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करा. आपल्या देवघरासमोरच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. हे व्यंकटेश स्तोत्र आपल्याला सोळा वेळा म्हणायचं आहे. संस्कृत प्राकृत कशामध्येही म्हणू शकता. संस्कृतमध्ये जरा लवकर होतं तर त्याच्यामुळे तुम्ही संस्कृतमध्ये म्हटला तर हरकत नाही, पण सोळा वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती आपल्याला महाराजांसमोर मागायची आहे किंवा आपल्या देवघरातील जे काही देवता असतात तर त्यांच्यासमोर आपली इच्छा जी आहे ती व्यक्त करायची आहे. आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मुलांसाठी काही उपाय तुम्ही करतात तर नक्कीच मुलांची प्रगती होत असते, तर अशी मुलांची प्रगती व्हावी, मुलांना अभ्यासामध्ये यश यावं, ते वेगळ्या वळणाला चाललेले असतील तर त्यांचं ते वळण चुकीचं वळण जे आहे, चुकीच्या गोष्टींपासून ते लांब राहावेत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी सुख शांती यश त्यांना लाभावं अशी आपण प्रार्थना जी आहे ती करायची आहे. आता तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्ही भगवंतासमोर मांडू शकता, मागू शकता आणि व्यंकटेश स्तोत्र सोळा वेळा आपल्याला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर हा जो दिवा आहे तो आपली सेवा झाल्यानंतर तिथून उचलायचा आणि आपण जिथे आपली जिथे तुळशी माता आहे तर तिथे आपल्याला तुळशी मातेसमोर हा दिवा ठेवून यायचा आहे. तुळशी मातेला सुद्धा आपल्याला आपली इच्छा जी आहे ती सांगायची आहे, दर्शन घ्यायचं आहे. संध्याकाळच्या वेळी तुळशी मातेसमोर दिवा लावल्याने खूप चांगला प्रभाव आपल्या घरामध्ये पडत असतो. आपल्याकडे कधीच पैशांची कमतरता भासत नाही, लक्ष्मी नेहमी त्या घरावरती खुश असते असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे आपण हा जो उपाय आहे तो नक्की करा. संध्याकाळच्या वेळी हा दिवा जो आहे तो आपली सेवा झाल्यानंतर लक तुळशी मातेसमोर नेऊन ठेवा, कारण जिथे बाहेर दिवा लावलेला दिसतो किंवा उजेड प्रकाश दिसतो तर तिथे माता लक्ष्मी लगेच प्रवेश करते असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला असा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि सेवासुद्धा करायची आहे. आजचा जो दिवस आहे तो श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे, कारण आज आहे एकादशी तिथी. आजच्या दिवशी आपण तुळशीला पाणी अर्पण करत नाही, पण तुळशीची पूजा मात्र नक्की करा. तुळशीला हळद कुंकू अर्पण करू शकतो आपण आणि असा दिवा जो आहे तो प्रज्वलित करू शकतो. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला आपण एक एक दिवा जो आहे तो प्रज्वलित करा. हा जर उपाय करायचा असेल तर हा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता, पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय न करताही तुळशीसमोर दिवा लावू शकता. मासिक धर्म असेल तर तुम्हाला हा दिवा जो आहे तो लावता येणार नाही किंवा ही जी सेवा आहे ती करता येणार नाही, पण तुम्ही हरकत नाही, पुढची जी एकादशी येईल तिला नक्कीच ही सेवा जी आहे ती करू शकता. आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी आणि मुलाबाळां बाळांच्या सुखी आयुष्यासाठी प्रत्येक आईने हा उपाय नक्की करावा.
तर एकादशीचा दिवस आहे, आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त सकारात्मक वातावरण कसं राहील याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. कांदा लसूण या गोष्टी वर्ज्य ठेवायच्या आहे, यांचं सेवन करायचं नाही. त्याचबरोबर भाताचं सेवन करू नका. तामसिक पदार्थ तर चुकूनही खाऊ नका. एक वेळ बाकीच्या वस्तू तरी सहन होतील किंवा बाकीच्या वस्तू केल्या खाल्ल्या तर हरकत नाही, पण किमान या दिवसांमध्ये तसं तर श्रावण चालू आहे, कुणी तामसिक पदार्थ किंवा नॉनव्हेज वगैरे खात नाही, तरीसुद्धा एक काळजी घ्या की आपल्याकडून नॉनव्हेज खाल्लं जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. या दिवशी तुळशीपत्र तोडले जात नाही, मात्र भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीपत्र अत्यंत प्रिय असतात आणि ती त्यांना अर्पण करायची असतात. मग आता कशी कराल, तर तुळशीपत्र जे आहे ते अर्पण करायचे असतील तर तुमच्याच तुळशीच्या झाडाखाली काही पत्री जी आहे ती पडलेली असेल तर ती स्वच्छ धुवून घ्या आणि भगवान श्री हरी विष्णूंना ती आपण अर्पण करायची आहे. भगवान श्री हरी विष्णू स्वरूपामध्ये आपल्याकडे बाळकृष्ण असतात, त्याचबरोबर विठ्ठलांची मूर्ती असते, तर या मूर्तीसमोर तुम्ही ही पत्री जी आहे किंवा हे तुळशीपत्र जे आहे ते ठेवू शकता. भगवान श्री हरी विष्णू जेव्हा तुम्ही एकादशी तिथीला त्यांना हे पत्री किंवा तुळशीपत्र जे आहे ते अर्पण करता तेव्हा ते आपल्यावरती खूप प्रसन्न होतात, आपल्याला खूप खूप आशीर्वाद देतात आणि त्याच्यामुळे आपण हे पत्र जे आहे तुळशीपत्र ते नक्की अर्पण करायचे आहे. जो काही नैवेद्य तुम्ही दाखवत आहात तर त्या नैवेद्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचे आहे. अगदी साखरेचा नैवेद्य असेल तरी हरकत नाही, पण त्याच्यामध्ये तुळशीपत्र ठेवा, कारण भगवान श्री हरी विष्णू तुळशीपत्राशिवाय कोणताही प्रसाद ग्रहण करत नाही, कोणताही नैवेद्य ग्रहण करत नाही असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपण जो काही नैवेद्य देवतांसाठी बनवणार आहोत तर त्याच्यावरती सर्वात प्रथम तुळशीपत्र हे ठेवलेच गेले पाहिजे. भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय आहे ते पंचामृत. पंचामृताने आज तुम्ही अभिषेक घालू शकता, त्यांना नैवेद्यामध्ये तुम्ही पंचामृतसुद्धा दाखवू शकता, कारण जेव्हा सत्यनारायण पूजा असते तेव्हा बघा पंचामृताचा मोठा मान असतो आणि अशाच पद्धतीने आपण हे पंचामृत जे आहे ते बनवून भगवान श्री हरी विष्णूंना नैवेद्यामध्ये सुद्धा आजच्या दिवशी ठेवू शकतो. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.